वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी व वावगो ग्रीन हरियाणा यांद्वारे शिवणी जामगा येथे पपई पिकावर ड्रोनद्वारे फवारणी प्रात्यक्षिक. शेतीच्या विविध कामांमध्ये फवारणी हे अत्यंत महत्त्वाचे काम असून त्याकरता पारंपरिक पद्धतीचा वापर केल्याने शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागते. वेळेवर मजूर मिळत नाही, पिकास रोग लागल्यावर वेळेच्या आत फवारणी होत नाही, मजुरांवर औषधीवर अवाढव्य खर्च करूनही पिकाच्या परिस्थितीनुसार बऱ्याच वेळेस इंचू सापाची भीती, फळबाग व इतर पिकांची उंची इत्यादी कारणास्तव प्रभावीपणे वेळेवर फवारणी करणे शक्य होत नाही. त्यामुळे खर्च करूनही शेतीचे गणित बिघडते व उत्पादनामध्ये घट होते. शेतकऱ्यांच्या अडचणी पाहता राष्ट्रीय पातळीवर ड्रोनकरता सल्ला देणारे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी वमानकृमी परभणी यांनी शेतकऱ्यांकरता डॉक्टर शंकर गोयंका यांची गो ग्रीन कृषी विमान हरियाणा या कंपनीशी शेतकऱ्यांना भाडेतत्वावर ड्रोन फवारणी करता यावी याकरता सामंजस्य करार केला. त्या अनुषंगाने आज शिवणी जामगा येथील प्रगतिशील शेतकरी नागोराव व्यंकटराव जामगे व नामदेव लक्ष्मणराव जामगे यांच्या पपई पिकावर शिवारातील चार एकरवर फवारणी करून देण्यात आली. या प्रात्यक्षिकेकरता परिसरातील ऐंशी ते नव्वद शेतकऱ्यांनी हजेरी दर्शवली. विद्यापीठाच्या वतीने डॉक्टर स्मिता सोळंकी यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी श्री अनिल हरकळ तसेच वावगो ग्रीन कंपनीचे श्री कोल्हे, श्री राहुल मगदूम, ड्रोन पायलट आर्यवीर ठाकूर यांनी शेतकऱ्यांना ड्रोन प्रात्यक्षिक करून दाखवले. तसेच शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या शंकांचे समाधान केले. शेतकऱ्यांसमोर चार एकरवरील पपई पिकावर फवारणी झाल्यावर उपस्थित शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विद्यापीठांनी शेतकऱ्यांकरता तंत्रज्ञान आपल्या बांधावर आणून अवगत केल्याने विद्यापीठाचे आभार मानले. उपस्थित शेतकऱ्यांनी या तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांचे वेळ, पैसे व होणारे काबाड कष्ट हे कमी होऊन तरुण शेतकऱ्यांना नक्कीच या नवीन तंत्रज्ञानाचा रोजगार उपलब्ध होईल अशी भावना उपस्थित शेतकऱ्यांनी व्यक्त केली. यावेळी गावातील प्रतिष्ठित शेतकरी, प्रगतिशील शेतकरी श्रीरंग पाटील जामगे, गोविंद दिगंबरराव जामगे, गोविंद लक्ष्मण जामगे, ज्ञानेश्वर जामगे, विठ्ठलराव बाबाराव जामगे, विठ्ठलराव सुभाषराव जामगे, अप्पाराव विश्वनाथ जाधव, संगप्पा शिवराम भालके, पत्रकार गणपत जामगे यांची उपस्थिती होती.